रेणुका देवी मंदिर घाटात ट्रेलरला आग, चालकाच्या प्रसंगावधानाने मोठी दुर्घटना टळली. मालेगावहून नाशिकच्या दिशेने जाणाऱ्या एका ट्रेलरने रेणुका देवी मंदिर घाटात अचानक पेट घेतल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. विविध कारखान्यासाठी अवजड मशीन घेऊन जाणाऱ्या या ट्रेलरला पन्नासहून अधिक टायर आहेत. घाट उतरताना अचानक इंजिनने पेट घेतल्याने वाहनाच्या चालक व इतर सहकाऱ्यांनी मोठ्या प्रसंगावधानाने ट्रेलरचे इंजिन वेगळे करून काही अंतरावर आणून उभे केले. यामुळे मोठी दुर्घटना टळली. चालकाच्या तात्काळ निर्णयामुळे ट्रेलरवर ठेवलेली महत्त्वाची अवजड यंत्रसामुग्री आगीपासून वाचवण्यात यश आले. मात्र इंजिनचा भाग जळून खाक झाला असून लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. सोमाटोल कंपनीच्या अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. दरम्यान ट्रेलरवरील अवजड मशीन महामार्गावर अडकून पडल्याने काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली. चांदवड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली चांदवड पोलिसांनी सोमाटोल कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी बचाव कार्य केले. आग लागण्याचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र चालकाच्या तत्परतेमुळे मोठी दुर्घटना टळल्याने परिसरातील नागरिकांनी त्यांचे कौतुक केले आहे. राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांना पोलीस व टोल कर्मचाऱ्यांनी योग्य मार्गदर्शन करून वाहतूक पूर्ववत करण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत.